Welcome to my channel public. आत्ताच आम्ही पुण्यातून डायरेक्ट सोलापूरला पोहोचलोय. आपल्या भावाची एंगेजमेंट आहे, हळद नाही आज एंगेजमेंट आहे, हळद आलतं तोंडात. आपला अनुप भाव, आपले सगळे मित्र आहेत, त्यांना फॉलो करा. सगळे सिंगल आहेत सगळे. पोरी बघत असेल व्हिडिओ तर फॉलो करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपल्या गाडीचं बी चॅनल आहे, त्या चॅनलला बी सबस्क्राईब करा. याच गाडीत आलो आपण. गाडी कशी आहे?
आम्हाला पण दाखवा जरा.
भाव आलाय चॉकलेट बॉय. भाऊची आयडी आहे chocolate boy mister XXXXX.
खरे कॅन्सल कॅन्सल.
तर आता तुम्हाला आम्ही नवरदेवला दाखवतो. नवरदेव असला सेक्सी दिसतो ना. थांबा जरा 2 मिनिटं. तर ही गाडी पण आपल्या सोबत होती, पण ह्या गाडीला आम्ही असा महाग सोडला. आमची काळ्या कलरची गाडी कशी काळी असला आलो बांग बुंग बांग बुंग बांग बुंग. अरे सगळ्यात पहिलं आम्ही आलोय. हा काय कसा आहे भाव?
काळी कुट्ट रात्री
सिंगल आहे नाही का? पर्सनल मध्ये आयडी शेअर सेंड करतो. थांबा, नवरदेवकडे चाललोय. तर आज मी पण चिकना दिसतो आलोय डूड. तर पब्लिक नवरदेवाला दाखवणार आहे आता. तुम्ही जरा असं घट्ट बसा, खुर्ची बिर्चीवर असेल तर पकडून बसा. तर तुम्ही बघू शकता नवरदेव किती छान दिसतोय. थांबा एक गाणं टाकतो, गाणं असं कोणते गाणं? फुलवंती.
आवडतं रे.
नवरदेवची पण आयडी मेन्शन करतो. तर आमच्यापाशी आला एक जुड्या, त्याचं नाव आहे बादशाह आहे.
बादशाह बादशाह पीर.
बादशाह फिर कसा आहे? बादशाहचा बादशाह दिसला का तुम्हाला?
बादशाह पीर आई हवा को चीर.
तर आम्ही आज खूप दिवसांनी आम्ही शाळेतले आम्ही सगळे शाळेतले मित्र आज खूप दिवसांनी एकत्र भेटलोय.
चावलं की त्याला मी चावायचं.
तर बघू शकता
बादशाह हाय हॅलो हाय कर, हाय कर बादशाह.
बादशाने करून टाकले कपडे घाण. मन में लड्डू फुटा, जिंदगीला लागला खुट्टा. तर पब्लिक तुम्हाला आतली गोष्ट सांगतो. पहिले लय आमिर होतो आम्ही, ही शेती सगळी आमची होती, पण जरा कर्ज झालं लॉकडाऊन मध्ये, तर आम्ही हे सगळे भाड्याने देऊन टाकले होते. तर त्यांनी ताबा मारलाय, ही सगळी शेती आमची होती. असं एवढं पण खोटं बोलणार नाही. आपण मित्राच्या शेतीत आलोय. बघू शकता तुम्ही किती हिरवगार नारळाचे झाड आहेत, सॉरी केळाचं बाग. तर खूप भारी वाटतंय येऊन. किती जंगल आलाय, जंगलात आलोय मी. तर एकदम छान दिसतोय आज, दाढी बिडी करून आलोय, इस्त्री विस्त्री. आपली पुष्पा गँग चालू आहे पुढं. तर पब्लिक आम्ही व्हिडिओ काढायला आलो होतो, तर एकाचा एक बी व्हिडिओ काढला नाही. तर आम्ही चाललोय परत. एंगेजमेंटला आलो होतो आम्ही, एंगेजमेंट सोडून इथं नुसतं रील्स व्हिडिओ चालू आहे.
असं येईल का? ए थांब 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 मग थांब. अरे ते गाणे टाकायचे रे आपल्याला. व्हिडिओ येत नाही ना पण क्लिअर.
भावाला रील स्टार बनायचंय, भावाला जाऊन फॉलो करा. भाऊची आयडी आहे चाऊमिन मिस्टर चाऊमिन.
हाय आईच्या गावात.
तर पब्लिक कॅमेरा वगैरे आपण एकदम सेट करून आता तयार झालोय. आता नवरी येण्याची वाट बघतोय आपण. इथं आपला कार्यक्रम आहे, साखरपुडा आहे छोटासा. आल्या गाड्या, नवरी आली आहे. फायनली नवरी पोचली आहे. मला वाटलं ह्याच्यात आहे. आपला ब्लॉग चालू आहे. तर आता सुपारी फोडायचा कार्यक्रम चालू आहे. लोक वगैरे जमा झालेले आहेत, तर बघू शकता तुम्ही. तर
हा नवरदेवचा भाऊ आहे. काय
तुम्हाला देऊ का नको?
त्याला टिक्का लाव ना.
केला खायचंय ना मध्ये बघ.
हा ये म्हणतो काय बघा.
झूम कर, बोल की त्यात
चला आता नवरी येते बघा. हे
आवाज जातोय का त्यात?
भाऊ येतोय आपला, एक 2 मिनिटं थांबा.
बोललो बिलो पंडितकडनं खोबरा घेऊन आलो,
एकटाच खातो भाऊ,
झोपायला लागला. तर त्याची टाकल ना होली.
नवरा नवरीचे हार एका साईडला आणून ठेवा.
सेटअप लावतोय भाऊ. बस झाले.
तर आता आम्ही कपल शूटला आलेलो आहे. भाऊचं एंगेजमेंट कपल शूट आणि सगळेजण आता कपल शूट बघा तुम्ही, मज्जा येणार आहे. तर भाऊ थोडा आता तुम्ही या बघा, परत तो हात मागून टाका. हा, यो हाताने असा लावा. बघा एकमेकांकडे. वाव, थांबा थांब थांब थांब, मस्त मस्त आला फोटो. थांब भाऊ, आपल्यासारखा रिझल्ट बघ. हा, थांबा.
एकच मिनिट, हलू नको.
लग्नात असा बाहेर फ्लेक्स लावून फोटो आता घेतलेला.
डोळे तुमचे ताई, डोळे चालू आहेत, बंद करा.
हा नाद होईन काय. प्रिंट लावून.
थोडं जवळ येतं का चेस पशी? हा, नाकल नाक लागू दे. एक पाऊल पुढं, हा एक पाऊल पुढं. तुम्ही थोडस एक पाऊल मागं जावा. हा, त्यांना घेऊन येतोय नाही का असं. थांबा थांबा जरा, हलू नका. इथं बघ भाऊ एकदा माझ्याकडे. थांबा, लय फास्ट आला, जा भाऊ, थांब थांब, परत जा मागे, जा मागे. असं कसं प्रेमात घेऊन ये असं नाही का असं. तर आमचं शूट झालेलं आहे फायनली. नवरदेव माझ्यासोबत आहे, सगळे सगळे आपापल्या घरी गेले ते. तर नवरदेवला कसं वाटलं आज शूट वगैरे? तर नवरदेव बोला.
खूप छान, अतिउत्तम. कुठं बी न्या या माणसाला, ह्यो तुम्हाला हसून हसून येडा करून टाकणार. तुम्हाला फेक स्माइलची काही गरज नाही.
तर तुम्हाला शूट करायचं असेल तर खाली मी नंबर देतो. तर आपलं फोटोग्राफीचं अकाउंट पण आहे, जावा फॉलो करा, कॉन्टॅक्ट करा आणि असे ब्लॉग बघत राहा. ब्लॉग बघा, सबस्क्राईब करा आणि अजून काय असतं, बेल आयकन दाबा, सपोर्ट करा पब्लिक.
लाईक करा.
धन्यवाद, thank you so much, good night. संध्याकाळ झाली आहे, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.